शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येत आहे, सूक्ष्म सिंचन योजनेचे अठरा कोटी अनुदान वितरित, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी येते, पुढील तीन दिवस थंडीची लाट, हवामान खात्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी येते नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यात पासष्ट हजार शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटींची मदत मंजूर. पुढली मोठी बातमी येत आहे, रब्बी पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी येते, सिन्नरच्या दुष्काळ निवारणासाठी सर्व मदत करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची माहिती. पुढली मोठी बातमी येते, दुष्काळग्रस्त भागात महसूल विभागाची कर वसुली थांबवा, काँग्रेस नेत्याची सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी येत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गायीला चारा खाऊ घालून अनोख्या शैलीत साजरा केला मकर संक्रांतीचा सण. पुढली मोठी बातमी येत आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान दोन दिवसात द्या, अन्यथा खळखट्याक, मनसे सहकार सेना अध्यक्षांचा इशारा. पुढली मोठी बातमी येत आहे, शेतकऱ्यांचं नशीब चमकलं, हप्त्याची रक्कम आता सहा हजाराहून थेट बारा हजार रुपयापर्यंत वाढणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.